काय राव इतका उशीर असतो का
कशाला
शूटिंगला
माझ्यापाशी थांबलंय काय
मग आता किती वेळ झाला सगळं तुमच्यामुळे थांबलं तर
माझ्यामुळे थांबलंय
हा दहा वाजले की बार
आता हिरोईनी फिरोईनी बघायचं आणि माझं काय
ते हिरोईन म्हणजे आता त्यांचं काय रोज थांबतोय होय दवा इतके वेळ झालं ते तास झालं सगळे बसले तुमच्यामुळं
माझ्यामुळं स्टोरी माझ्याकडे का मला तुम्ही फोन केलाय का काय ती शूटिंग वाले माग आहे तर त्यांना बोलायचं माझा काय संबंध
तर ते आहेत मागं पण म्हणलं तुम्ही आला म्हणजे तुम्ही जरा इम्प्रेशन चांगलं पडेल
माझ्या इम्प्रेशन असेल तर थांब. ए काय नाटकं लावले तुम्ही हा हिरोईन रेडिओ सचिन भाऊ ही काय पद्धत आहे ही कॅमेरे ही हा माझ्यामुळे थांबलंय म्हणतोय हर्षद सरळ सरळ
ते हिरोईन रेडी होता काय
मग तुमच्यामुळे थांबलेत की
काय माझ्यामुळे कसं काय थांबलंय
आता किती वाजले बाबा साडे दहा वाजले बार
ही मला रस्त्यात भेटले हा मग ह्यांचं सातलाच आणून बसायचं ना नाही तर कालच यायला सांगायचं ह्यांना बी
हा पण ते त्यांचं जरा उशीर झाला घरी काम होतं त्यामुळे त्यांनी थोडा
घरी काय अंडे घालतात काय असं का ऊसाचं पण आले तुमची रोजंदारी चालू आहे ह्याचं काम आहे आठ वाजता आणायचं ह्यानी गाडीत बसले त्यांनी सात वाजताच बसले असतात मी सात वाजताच आलो असतो
सात वाजताच पोहोच झाला पण
सर सर मी निघालो निघालो काय झालं निघालो नंतर जे जे क्लिपच सापडा अर्धा तास
त्याची क्लिपच नाही आता ही चावी मी इथं आलो काय ती लॉक उघडा ना मी म्हणलं त्याची चावी रिमोट कुठे आता गेलं तुटून मग त्याचं काम आहे ना बघायचं
असा असतोय तेव्हा
सकाळ सकाळ जर नवीन सुरुवात झाली तर चिडचिड झाली तर मला ती अजिबातच सहन होत नाही
आणि चिडचिड नाही झाली पाहिजे
आता ह्यो मित्र आहे हे मी पर्सनल गोष्टीला काय बोलतोय का काय करतोय का शूटिंगला तो हजर आहे ना, ह्यो उभा आहे आता तटस्थ उभा आहे तो
ते तो रेडी त्याचा काय विषय नाही.
हाय हो पण
मी बी मी बी रेडी मला तुम्ही सांगितलं ना अं, चड्डी घालून शूटिंग चालू कर तुझा रोल काय आहे.
हं?
जसे असेल तसं करणार आहे ना मी यांचं बी काय नाही
अहो पण मी पण रेडी आहे ना
काय रेडी आहे तू काय रेडी आहे तू माझ्या समोर तू गाडी घेऊन गेला ती Kajal ती तशीच आली इथं
पण आता आम्ही सगळे टोटल रेडी आहे आता शूटिंगच लावायचे
बार म्हणजे आज दिवसभर
ए तू तिकडे जा ना बाबा तिकडे जा ना का इथं झालं पाहिजे मोबाईल मध्ये डोकायला हा आता कुठं शूटिंग आम्हाला माहित नाही आता टाकीत समजा शूटिंग लावलं तर आम्हाला माहिती ना शूटिंग कुठं करायचं काय इथं कुठं करायचं बळच कोणाच्या घरी
आहे ना मी आहे ना इथं मी सांगतो तुम्हाला लोकेशन कुठे करायचं
मग तूच हजार पाहिजे आणि तू मला उठवाय आलाय तिथं पहिल्यांदा ह्यांना उभा करायचं कॅमेरा काढायचे लावाय शूटिंग पोरा पोरा शूटिंग होत नाही का पोरगीच पाहिजे तिथं
पोरींचं उरकत ही का आता पोरगी आली तर पोरीला बरं बोला बरं त्या पोरीमुळे सगळा उशीर झालाय.
हे तिकडे लावर कॅमेरा ही काय पद्धत आहे का यायची या टायमाला
झालं झालं स्माईल दिली विषय संपला काय होते
इतका उशीर असतो कुठं
आता आमचे वजन ऐंशी किलो चाळीस किलो कसं ऍडजस्ट करायचं आम्ही?
होत आहे सर
का
तुमचे हे तितके झाले
आता ही ही इकडे बघ ही हर्षद मेकअप केला इकडे तोंड कर तोंड इकडे कर ही काय हे कसं काय करायची शूटिंग करायची शेण उचलायची
काय झालं सर काय गेलंय
स्पॉट Spot काढतो आपण.
समजा आणि इकडं असं मेकअप करून यायचं कसं काय करायचं शूटिंग आम्ही
नाही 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 मेकअप मेकअप लय खतरनाक केलाय
हा होय
इथं ना इथं ना
पाच जण आलं
हा
तू अरे आम्हाला सांग की तू तुझं आली नटून आम्ही काय करायचं की बोलायला लागलाय मला
काय सांगू सर आम्ही सांगते की मग आम्हाला आता व्लॉग बंद करा जरा शूटिंग
हा
हो तुमच्यामुळे उशीर झालाय सगळा आता काय झालं?
कुणामुळं दहा वाज दहा वाजून गेले तरी ते आला ना म्हणले हो.
Kajal मॅडम
नाही मेन सर तुम्ही नाश्ता करून आले मी तुम्हाला विचारलं होतं तुम्हाला नाश्त्याला बनवायचं का काय सर म्हणलं होतं ना खाऊन येणार का?
आज जेवलो नाही मी एक घास सुद्धा नाही खाल्ला तू विचार ल- माझ्या घरी फोन लावून विचार बरं मी खाल्लंय का म्हणलं मी बेन बेन
अरे ते मी एकट्यानेच खाल्लं
त्यांनी खाल्लंय मी खाल्लंच नाही हर्षद तिचं काय सांगायचंय
सर तुम्हाला आणू का मी नाश्ता
म्हटलं मी रस्त्याला खाईन की यार भेटलं एखादं केळ तर काहीतरी आणि सफरचंद खाईन मी
हाय गाईज आम्हाला शूटिंग करायची लय काय मनाव घेऊ नका.
तुला एक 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 स्टोरी सांगतो हर्षद एक स्टोरी सांगतो पप्प्याने मला सांगितलं एक करण जोहरने पहिल्यांदा शूटिंग लावलं असेल कधी first
मी लय हुशार मुलगी आहे.
स्टार्टला first time
time first time तर त्याला कोणी मुजीतच नव्हतं मग काजल हिरोईनची हिरोईन होती काजल माहिती असेल ना अजय देवगणची बायको
डीडीएलचे पिक्चर
हा माहिती
हा.
डीडीएल
ही काजल आयुष्यात काजल सोडून आहे का माझ्या तरी काय उरलंय का पण बर
अरे
काजल
डीडीएलच्या पिक्चरचा विषय आहे.
बर का डीडीएलचे पिक्चरचा विषय करण जोहर प्रोड्युसर डायरेक्टर येऊन बसा ना त्याला कोणी मोजीना स्पॉट बॉय सुद्धा मोजीना ती काजल डायरेक्ट म्हणली माझ्या खवळ म्हणून सगळ्यांच्यात खवळ मग कळन लोकांना डायरेक्टर कोण आहे
हा
आणि डायरेक्ट म्हणायचं आजच्या दिवसात अख्खं शूटिंग बंद
आजच्या शूटिंग बंद आता शूटिंग बंद ठेवायचं चालू करायचं तू सांग
चालणार ते
चालू करायचं म्हणले ते आता लाजा ती जर थांबली जेवायला सुद्धा उभ्याने द्यायचं ताटाला तिला हो
आता अजिबात थांबायचं नाही पाच मिनिटं पण
चालतंय हरकत नाही होय मी आ, मी दिवसभर अशी राहू शकते तसं खाण्याचा
ताटात नाही चपाती गुंडाळून दे तिला
कळलं ना यांनी माझ्यापेक्षा बी जास्त पुढचा पॉईंट आणला चपातीचा रोल द्यायचा काय एखादी खाल्ली भाजी तर खाल्ली आमचे ज- गावाकडले लोक जातात बुवा असे हातात घेऊन रानात जाताना तसं तिला करायला लावू शूटिंग चालू करायचं काय करायचं?
माझा हा चालू करायचंय आम्हाला तर स्टोरी मी नाही सांगणार स्टोरी डायरेक्ट कॅमेरा काय नाही नाही स्टोरी ना कशाला सांगायची तुम्ही आल्यावर
काय स्टोरी सांग बघू दे आता कोणाला. त्यात कोण हिरो घ्यायचा आहे का टॉस उडवायचा यात बी हर्षद
डायरेक्ट हा डायरेक्ट कॅमेरा चालू करा कॅमेरा रेडी सगळं तुमचं फक्त
एपिसोड बघा हा
कॅमेरा हात इथून दिसतो ना का इथं?
मेकअप मुळे सगळं राहिलं होतं
आमचं पण झालंय
चला.
मग कुठं
हा, चला हा, चला सत्यजित रे
ठीक आहे आतमध्ये कॅमेरा रेडी आहे
चला.
तयारी.
सत्यजित Camera angle.
Okay done.